सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव भरत नेमगोंडा पाटील, गाव वसगडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हां, आपली जी आता फुलाची जर व्हरायटी बघतो सर, व्हरायटी कोणती व्हायची?
व्हरायटी आपली कलकत्ता भगवा आहे.
कलकत्ता भगवा.
हम्म.
त्याचं लागण किती बाय कितीवर केली होती सर?
अं, साडेचार बाय सव्वा फुटावर केलं.
सव्वा फूट ते साडेचार फूट आहे की नाही?
हम्म.
आता तुम्ही सर मध्ये सरीत उभारलाय, तुमची ही जी हाईट किती आहे हो?
हाईट आत्ता जवळजवळ तीन साडेतीन फूट तर आहे, कमरेच्या वरती.
आहे की नाही? आणि सरीतलं जे चार फूट अंतर होतं ते किती राहिलं हे?
आता ते पण आठ दिवस गेले की आता जायला सुद्धा अवघड पडणार आहे.
जवळजवळ पॅक होणार.
ला अवघड होईल एवढे झाले.
हो, एवढे
लागण एवढे झाले.
एवढे हे आत्ता बरोबर अडीच महिने झाले.
लागण कोण किती दिवस झाले सर? अडीच महिने झाले.
हम्म.
अडीच महिन्यात साडेतीन बाय साडेचार जी अंतर जे आहे ते
हां,
सव्वा बाय साडेचार
पूर्ण झाकलेलं आहे.
झाकलेलं. हो,
आणि ह्या एकच रोप आहे ना, हे जे रोप आहे हे एकच आहे.
हा, हो, एकच रुपये.
हे जे जरा फुटवे जर मोजून दाखवा बरं साहेब.
येईल मस्त
फुटवे आता मोजायचं म्हणजे अवघडच आहे सगळं.
हा,
मस्त येणार. शक्य नाही.
भरपूर फुटवे आहेत, येत नाही तेवढे फुटवे.
फुटवे मोजता येत नाहीत आणि ते फुले कवा फुलं कवा मोजायची ती?
हो,
हा, फुले जसं मोजणं शक्य आहे का हो?
नाही शक्य नाही.
किती स्टेजेसमध्ये फुलं आहेत हे जरा सांगा बरं.
तर भरपूर आहे, आता खालनच सुरुवात आहे अजून, खालनं अजून येतच आहे फुटवे.
अजून खा पूर्ण सुरुवात चालू आहे की नाही?
हम्म.
हे तर आतापर्यंत किती तोडे झाले सर?
तिन्ही स्टेजमध्ये याच्यात आहे. आता कळी पण चालू आहे, प्रीमॅच्युअर पण आहे, मॅच्युअर पण आहे.
आणि मॅच्युअर पण आहे,
म्हणजे तिन्ही स्टेजमध्ये
तिन्ही स्टेजमध्ये आहे
तिन्ही स्टेजमध्ये आहे.
काम आता आहे.
आणि फुटवा पण येतोय.
हो,
फुटवा चालूच आहे त्याच्यात. तरी पण लागून
आता जी आपण लागण केली आहे की नाही, ही कधी लागण केली होती सर?
हां, तरी ही जूनमध्ये केलं, सव्वीस जूनची प्लॉट आहे.
जूनमध्ये केली होती. ह्या वर्षी सर बघायला गेलो तर संपूर्ण माझ्या मते महाराष्ट्रभर अतिवृष्टी
महाराष्ट्र
होय, पाऊस भरपूर आहे.
आणि सगळी पिकं जी काय होती, जी काळ्या रानात होती, जी माळ रानाला होती, ती सगळी अगदी
संपत आलं.
संपत आला.
संपत आलीत.
होय,
त्यांना खायला जे भाजीपाला असेल तो खायला पण मिळाला नाही आणि जो होता ते फुल होतं ते फुल बघायला सुद्धा मिळालं नाही लोकांनी.
बरोबर.
तर आपला जो प्लॉट आहे सर एवढा क्रिटिकल कंडिशनमध्ये सुद्धा एवढा कसं काय डेव्हलप झाला?
मेन म्हणजे पहिला सव्वा महिना ह्याला काही घातलं नव्हतं आपण.
बरं, हां, केमिकलवरचा प्लॉट होता.
हां, केमिकलवरचा प्लॉट होता.
बर, हां,
परत आपण सव्वा महिन्यानंतर डोस टाकायचं म्हणलं, ठरवलं.
सव्वा महिन्यापर्यंत याची परिस्थिती कशी होती?
ग्रोथ होती तर असे म्हणावीशी वाढ नव्हती.
म्हणजे व्हेरिएशन जास्त होतं.
हां, व्हेरिएशन जास्त.
बर, हां,
अपेक्षित नव्हतं पहिले.
हां, एवढं हे नव्हतं.
अपेक्षा नाही. हां हां हां,
आणि त्यानंतर डोस टाकल्यानंतर खरायला फुटवा आणि वाढ वगैरे काळोखी वगैरे चांगले आले. आणि त्यानंतर पंधरा दिवसातच एवढा बदल झाला की डायरेक्ट जे प्लॉट थांबलेला होता ते चालू होऊन त्याला फुलकळी चालू झाली, सगळे माल चालू झाला.
बर, बेसल डोस. हां हां, बर, बेसल बर बेसल डोस मध्ये काय दिलं?
आता कृषी अमृत दहा बॅगा घेतलेला आणि आर एन पी एचचे दोन दोन पॅकेट घेतले.
हां, सगळं दिलं.
हां, त्यानंतर हां
आणि ही जो वैदिकचा बेसल डोस दिला त्यानंतर तुम्हाला रिझल्ट किती दिवसात बघायला मिळाला?
रिझल्ट तरी आठ दिवस तरी गेले.
आठ दिवसात.
हां, वेगळं म्हणजे वाढ चांगली झाली मेन म्हणजे, कारण की वाढ थांबली नाही, फुटवा पण चांगला झाला.
काय वेगळं काय जाणवलं तुम्हाला? हां, नुसती एक शेवटी वाढलं का फुटवा पण आला? बर, हां, हम्म, म्हणजे अपेक्षित नव्हती.
पहिला कसं होतं, फुटवा वगैरे होतंय तर वाढ थोडीशी कमी होती, म्हणाव्या अपेक्षित वाढ नव्हती.
आता जी
वाढलं होतं.
आता झेंडू ही जी पीक बघायला गेलो सर, जेवढे फुटवे जास्त तेवढी
तेवढे
एवढा माल
कळींची संख्या जास्त, जेवढी कळींची संख्या जास्त तेवढं मालाची संख्या जास्त.
माल जास्त माल आपला.
आवरेज जर वाढवायचं असेल तर फुटव्यावरच लक्ष केंद्रित केलं पाहिजे, आहे की नाही?
होय, फोटो झालेले.
आणि नुसतं ह्यानं फुटवं काढल्यात असं नाही सर, हिची जर ग्रीनरी बघायला गेलो तर अगदी संपूर्ण काळोखी भरपूर आहे,
होय हो, चांगले आहे, काळोखी चांगले आहे.
काळोख बरोबर सर फुलं सुद्धा म्हणजे एकही शेंडा मोकळा नाही, एकही
साईज हा
आहे की नाही?
सिंगल एकही शेंडा पूर्ण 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 फुलांना भरलेला आहे.
यातलं कुठलं जरी स्टॉप घेतला तरी सगळं अगदी फुलांना आलेलं आहे. यातलं एखाद सर फुल जरा काढून दाखवा बरं एक घ्या.
काढून दाखव.
कसा आवाज येतोय सर?
कट.
जर असं धरून असं चुरगाळ बरं डायरेक्ट. हा, उडी मारते की ती फुल उडी मारायला लागले बघा.
हम्म
का बरं?
असं हे टन हे चांगलं आहे ते.
काय चांगले.
टिपिंग क्वालिटी चांगली आहे. होय.
अगोदर अगोदर ज्यावेळेला सर तुम्ही झेंडू केलं होतं त्यावेळेला असं जर फुल असं चुंब चुरगाळलं तर काय परिस्थिती व्हायची?
हम्म तसंच कोमजून असं हे जायचं, तिथं थांबायचं.
तिथंच असं मूठ व्हायची त्याची, गडी पडायची, आहे की नाही?
हम्म
आता फुल बघा बरं तुम्ही, अजून आहे तसंच आहे की नाही?
आहे असं.
अजून एकदा प्रेस करा.
करा अजून स्प्रे तीन चार वेळा करा, काय अडचण नाही.
पूर्ण असा हातात दाबून नाही करत.
हां, दाबा जोरात. तुमचं वजन किती आहे सर तरी अंदाजे,
<laughs> नव्वद पंच्याण्णव आहे.
आहे की नाही? तेवढं जेवढं तुमचं वजन आहे तेवढं तुम्ही त्याला ताकद लावताय, खरं आहे खोटं आहे?
होय
तरी सुद्धा फुल कसं आहे होती म्हणजे ह्याला एवढे कशी काय एवढी कशी काय क्वालिटी जमली सर ही?
होय, टिपिंग क्वालिटी चांगली आहे. हे डोस टाकल्यापासून फरक चांगलाच पडलेला आहे.
पडलाय बर. जर ह्या प्लॉट
निघाला
निघ हां
सर आता एवढा पाऊस असून सगळ्यात मोठा आता याला झेंडूला जर म्हटलं तर करप्याचा प्रादुर्भाव
करप्याचा रोग, हां
करताय.
म्हणजे हायेस्ट लेवलला आहे, एवढा रोजचंच वातावरण ते आहे.
बरोबर आहे. हां,
पण आता इथे कुठं जरी बघितलं म्हणजे अख्ख्या प्लॉटमध्ये आता कुठं जरी बघितलं तर तुम्हाला एक पान कुठं करप्याचं दिसलेलं नाही, एक पान सिंगल.
करप्याचं दिसणार नाही नाही
या वातावरणात सुद्धा एवढं प्लॉट हे चांगला हे झालं
एवढं सर. आपण तुम्ही आता झेंडूचे प्लॉट बाहेर कुठे बघितले का मार्केटला फिरून बघितलेत का प्लॉट?
नाही. आत्ता काय बघितलं नाही आपण.
आता दर काय चालू आहे?
आत्ता तरी शंभरच्या आसपास चालू आहे.
शंभर रुपये दर कधी लागतो सर झेंडूला, तुम्हाला माहिती आहे का?
हा,
का बरं एवढा दर का मिळाला वाढवून?
क्वालिटी चांगली मिळाली. एक नंबर म्हणजे रेट आपला एक नंबरला आहे.
क्वालिटी तर चांगली आहेच आहे.
हम्म.
मार्केटला दर मार्केटपेक्षा आपल्या दरात काय तफावत जाणवते का तुम्हाला?
आत्ता ऐंशी रुपयांनी चालू आहे तरी पण आपल्याला शंभर रुपयाच्या आसपास दर घालतोय.
गावतोय म्हणजे किलोला वीस रुपये दर वाढवून मिळतोय.
हा, ज्यावेळी एकशे वाढून मिळतो
आतापर्यंत
वाढून मिळतो.
आतापर्यंत माल किती निघाला?
आत्तापर्यंत एक तर एक साठ पेटे म्हणजे साठ कॅरेट तर निघले.
साठ कॅरेट म्हणजे किती किलो झालं सर?
जवळजवळ तेरा किलोचे साठ
तेरा किलो
आहे की नाही?
कॅरेट.
म्हणजे तरी पण अंदाजे आठशे
आठशे आठशे किलो
आठशे नऊशे
किलो माल निघाला, आहे की नाही?
जास्त. हा,
वीस रुपयांनी जरी धरलं तर किती रुपये एक्स्ट्रा मिळाले आपल्याला?
आठ दोन सोळा
आठ दोन्ही सोळा,
आठ दोन सोळा सोळा हजार
सोळा
सोळा हजार रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळाले मिळाले आहे का मार्केट रेटपेक्षा?
एक्स्ट्रा मिळाले. हो होय,
आपण एस सी टी वैदिकवर खर्च किती केला?
आता एक पंधरा हजारच्या आसपास, पंधरा ते सतरा हजारच्या.
म्हणजे जेवढा आपण खर्च केलाय तेवढा आपल्याला रेटच्या हिशोबात फक्त एक्स्ट्रा मिळालेत
हम्म. वर हो,
बोनस.
आणि इतर जी डेव्हलपमेंट आहे ती फ्रीमध्ये.
ते आपल्याला फ्रीमध्येच मिळाले.
म्हणजे जसं मिल्क चार्जर काम करतं, मिल्क चार्जर हे जनावराला चारलं तर त्याचं दूध वाढतंय, फॅट वाढतंय, एस एन एफ वाढतंय, दुधाच्या ह्याच्यामध्येच त्याचं ते सगळे पैसे फुटून जातात.
हम्म. क्वालिटी वाढते.
मिल्क चार्जर जसं फ्रीमध्ये आहे तसं एस सी टी वैदिक आता माझ्यामते शेतीसाठी फ्रीमध्ये व्हायला लागले.
हम्म.
आणि रोगावरचे जे काही तुम्हाला खर्च करावा लागत होता सर,
रोगाचं प्रमाण एकदम कमी आहे.
अगोदर तुम्हाला रोगावरच्या फवारण्या किती दिवसाला घ्याव्या लागायच्या हो सर?
ते तीन चार दिवसाला द्यायलाच लागत.
लागायच्या, तरी सुद्धा रोग नियंत्रणात येत होती का?
हो. कर नाही येत नव्हते.
आणि आत्तासारखं वातावरण खराब नव्हतंच,
करपा हा कसा आहे, हा
नव्हतंच.
म्हणजे इतकं
माझ्या मते पाच सहा वर्षात कधी एवढं खराब वातावरण लागलं सर?
तर आता अडीच महिने झालं तर त्यातले जवळजवळ साठ दिवस पाऊस, पंच्याहत्तर दिवसातले साठ दिवस पाऊस पडले आणि पंच्याहत्तर दिवस बाकीचे राहिलेले जे पंधरा वीस दिवस पंचवीस दिवस आहेत ते ढगाळ वातावरण आहे.
म्हणजे किती दिवस ते ना? हा हा म्हणजे सूर्यप्रकाश माझ्यामध्ये ह्या चार दिवसातच बघायला मिळाला,
असेच ते आताच ह्या ह्याच्यात
हा एवढे जास्त आता ह्या ह्याच्यात
चार दिवसात. आणि ते जर वातावरण अजून मी सर मी झूम करून दाखवतोय, ते वरचं जे आले पूर्ण दाटून आलेलं आहे.
दाटून आले. हो,
आता आपण इथनं बाहेर जाऊ शक जातोय का नाही हे सुद्धा माहित नाही, एवढा पाऊस कधी पण येऊ शकतोय.
येऊ शकतो.
एवढ्या क्रिटिकल वातावरणात सुद्धा सर हे प्लॉट एवढा जबरदस्त येण्याचं कारण काय, कसं काय सर?
डेव्हलप चांगलं झालं. हे वैदिकच डोस चांगला पडलेला आहे त्याला.
वैदिकमध्ये एवढी ताकद आहे का हो?
आहे आहे आता हे दिसते
वैदिक बरेच शेतकरी काय म्हणतात सर, ती एवढी एवढी सहाशे ग्रामची पुडी, ती कृषी अमृत ते काळं दिसते, ती काय आहे, ती त्यात काय ताकद असते?
पुढे काय करणार. हम्म.
बऱ्यापैकी शेतकरी नाव ठेवतात सर वैदिकला.
नाही आहे रिझल्ट तर एक नंबर आहे ते आहे.
आहेत.
आणि हे आत्ताच वापरले, झेंडूलाच वापरले.
तुम्ही कधीपासून वापरताय? ह्याच वर्षी?
मी व्हिडिओ बघत होतो खरे कुठल्या तरी एका प्लॉटला वापरायचं म्हणलं पहिला, मग काय तर ते बघूया का.
बर बर. किती वर्ष झालं तुम्ही व्हिडिओ बघताय?
आत्ता वर दीड वर्ष झाले.
नुसता अभ्यास करत होता, मग ह्या वर्षी कसं काय धाडस केलं?
हो, या वर्षी म्हणलं आता झेंडू केला तर आता त्याला एक बघूया.
बर
आता असं तसं रासायनिक शिवाय आपल्याला पर्याय नाही दुसरा, रासायनिक डोस टाकण्यापेक्षा.
बर हां बर
मग म्हणलं हा वैदिकचा डोस टाकून बघूया.
बर.
आणि आपण पण ऑर्गॅनिकमध्ये काम केलेलंच आहे, सात आठ वर्ष काम करतच आहे, त्यामुळे ऑर्गॅनिकचं महत्त्व आपल्याला माहिती आहे.
म्हणजे काम म्हणजे काय केलं सर? ऑर्गॅनिकचं महत्व माहित होतं, फक्त वैदिकचं महत्व माहित नव्हतं.
हां, त्यामुळं आपण हां वैदिक आपल्याला माहिती नाही.
बर
ऑर्गॅनिकचं महत्त्व मला माहिती आहे, त्याचे रिझल्ट मी घेतलेले आहे.
बर हां
फक्त आता वैदिक पहिल्यांदाच वापरले, वैदिकचे रिझल्ट मला माहीत पण नव्हतं किंवा ऐकून पण मला हे नाही
बर. ऑर्गॅनिक
हे नाही.
ऑर्गॅनिक तुम्ही किती कंपनीमध्ये काम केलं सर?
आत्ता दोन कंपन्या आहेत आपल्या.
बर, तुम्ही काम अगोदर करत होता, एवढं तुम्ही ऑर्गॅनिक कंपनीमध्ये स्वतः काम करत असताना तुम्ही वैदिक का वापरलं? काय वाटलं तुम्हाला असं वेगळं पण?
आता तेच की रासायनिक डोस जो टाकतोय ते रासायनिक डोस किंवा सेंद्रिय खतं पण आहेत खरं, ते आता पहिले पहिल्यासारखी क्वालिटी नाही.
हां, अगदी बरोबर सर.
त्यामुळं आपण हा डोस डोससाठी हा पर्याय बघितला, तर त्यानंतर जे रिझल्ट बघून आपण हे कंटिन्यू चालू केलं.
बर, कंटिन्यू चालू आहे. आता टोटल शेती किती आहे आपली सर?
आपली ही चार एकर आहे आणि अजून पाच एकर खोडवा आहे,
चार एकर आहे, म्हणजे टोटल नऊ एकर शेती आहे आपली.
नऊ एकर शेती.
आता तुम्हाला ही शेती बघून तुम्हाला काय वाटतं, वैदिक शेती सगळी केली पाहिजे का नाही केली?
होय, सगळीकडे केलीच पाहिजे.
केली पाहिजे. ह्यात जो आपल्याला जो फायदा बघतोय म्हणजे खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय तुमचा?
नाही, खर्च आता फक्त एकदाच डोस टाकलेला आहे आणि डोसमधनं जे तोडा चालू झाला आहे ते आता चार तोडा तर आपले कंटिन्यू झालेले आहे.
हां हां
आणि अजून माल बघितला तर अजून सध्या तरी काही गरज असं वाटत नाही.
आता
असा माल हा सगळा लागलेला आहे.
आता जर हे बघितलं सर, जरा झूम करतोय, सगळीकडे अगदी एकसारखा माल आहे.
हो, एक डोस झालेला आहे आणि आता हा माल चार तोड झालेले आहेत आणि ऑलरेडी आता एवढा माल आहे बाकी आणि सेटिंग माल आहे.
हा झालेले आहेत. आता तरी सुद्धा यावर बोट ठेवायचा जागा नाही, एवढा माल आहे ह्याच्यावर, आहे की नाही?
हो,
म्हणजे एवढी Soil charger किती दिलं सर?
Soil charger एकदाच दिले, एकदाच दिले, मायक्रोरायझा दिलेलं
एकदाच दिले ते पण, आणि त्यासोबत माझ्यामध्ये मायक्रो चार्जर काय? बरं, हे सॉइल चार्जर एकदा दिलंय, बेसल डोस एकदा दिलाय, तर एवढा रिझल्ट आहे.
ते हा एवढाच आहे,
म्हणजे आपण टेक्नॉलॉजी वापरली, फक्त पन्नास टक्के वापरली, अजून फवारणी वगैरे अजून काही दिलेलं नाही.
पन्नास टक्के वापर, अजून काहीच दिलं नाही, कुठलीच फवारणी दिली नाही.
जर आपले वैदिक मध्ये सर प्रोडक्ट किती आहेत माहिती आहे का? प्रोडक्ट पंचवीस ते तीस प्रोडक्ट आहेत, आहे की नाही?
हा हो,
सगळे प्रोडक्ट जर आपण ह्या प्लॉटला वापरले
शंभर टक्के ग्रोथ चांगली, अजून ग्रोथ चांगली दिसणार, अजून माल आपल्याला तोडायला कळणार नाही.
तर काय होईल अजून? हा वस म्हणजे आवरणार नाही, एवढा वाढतोय, आहे की नाही?
हा
मार्केटला सर वीस रुपये दर का वाढवून मिळते? काय व्यापाऱ्यांनी दिला सर आपल्याला?
क्वालिटी चांगली आहे, एक नंबर माल आहे.
हां
तू सांगताना सांगितलं एक नंबर माल आहे, एक नंबरचा रेट दिला
बरं, इथं जागेवर नेतात का मार्केटला न्यावं लागतं?
नाही ना मार्केट
मार्केटला न्यावं लागतं. बरं, हां
आणि एक सर असा विषय आहे, मार्केटला रेट वाढायचं कारण आहे म्हणजे तेवढे प्लॉट गेलेले आहेत, म्हणजे तेवढी
गेलेले आहेत,
गेलं,
आवक कमी आहे मार्केटला.
आवक कमी, शंभर रुपये
आवक पण कमी.
मग आवक कमी आहे म्हणजे कुठंतरी प्लॉट खराब झाले असणार आहेत, लावण कमी होऊ शकत नाही.
दर लागतोय म्हणजे शंभर टक्के. हां बरोबर,
तर तो सगळ्यात मोठा आता इथं म्हणजे आता आपल्याला पण तीच वातावरण मिळालं, त्यांना पण तीच वातावरण
सगळीकडे सेमच आहे संपूर्ण महाराष्ट्राप्रमाणे.
हो,
महाराष्ट्रात सगळ्यांना. मग आवक कमी येते मग ते प्लॉट संपलेले आहेत.
हां का संपली ती?
आपला प्लॉट एकदम ह्याच्यात वातावरण खराब आहे, करप्याचा प्रादुर्भाव आहे, एक शेवडीपणा
का संपली असतील सर? केमिकलचा अतिरेक
अतिरेक.
जास्त हे झालेला आहे.
आहे की नाही सर? राम सरांनी जर एवढी भारी टेक्नॉलॉजी सर निर्माण केली, तर राम सरांना काय संदेश द्याल?
राम सरांनी खरोखरच एक शेतकऱ्यांसाठी वरदानच दिलेलं आहे की हे जमिनीत वापरून आपण जमीन तर सुपीक करतोय, आपल्याला पण उत्पादन वाढून मिळतंय आणि पुढच्या पिढीला आपण चांगली जमीन देणार एवढं आपल्याला जिवंत माती देतो, एवढं हे
हां हां जिवंत माती देतोय, आहे की नाही? आपण बँकेत सर तुम्ही दहा कोटी रुपये जरी मिळवून ठेवले तर ते पुढच्या पिढीला मिळतील ह्याची गॅरंटी नाही.
गॅरंटी
जर माती सुपीक ठेवली तर ही शंभर टक्के आपल्याच पिढीला मिळणार आहे, आहे की नाही?
शंभर टक्के मिळेल.
माती आता आपण आपलं किती रुपये झाले सर?
आता तरी एक पन्नास हजारच्या आसपास झाले, सुरुवात झाली, चार तोड झाले,
झालं, आता नुसती सुरुवात झालेली आहे, झालेले. आता अजून किती तोडे होतील काय वाटते आपल्याला?
अजून भरपूर होणार आहे
त्याला काय आणि
अंदाजे अंदाजे काय तरी पण
अंदाजे तरी अजून महिनाभर जर प्लॉट असा तेजीत असा आपला चालणार.
चालेल. आता एक आणखीन एक जर आपण बेसल डोस दिला, किती आठवड्याला दोन तोडे, बर घ्यावाच लागतो, नाही तर फुल कसं होते, मोठं होते, म्हणजे एवढी ताकद त्यात आहे.
आता आठवड्याला आपला दोन तोड तर होतो, दोन तोड, हा दोन दिवसाला तोडा हा घ्यावाच लागतो, फुल मोठं होतं. हम्म. हो,
अंदाजे काय म्हणजे जरी अजून एक महिना जरी चालला, आठवड्यातून दोन जरी तोडे धरले, किती तोडे झाले सर?
पंधरा तोडे, पंधरा
पंधरा तोडे.
जवळजवळ हा
आठ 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 ते दहा तोडे.
आणि एक तोडा किती?
दहा तोडे तोड
दहा तोडे जरी धरले तर किती झाले?
आणि आता इथनं पुढे माल वाढत जाणार. पहिले जे
माल वाढतोय.
माल वाढत जाणार.
चार तोडे आहेत ते कमी, म्हणजे स्टार्टिंगचे सुरू,
हो,
स्टार्टिंगची होती.
आता इथनं पुढे ते पीक पॉईंटचे राहणार.
आता किती आहे एका तोड्याचा अंदाज किती येईल आपल्याला, काय वाटतं?
एका तोड्याचा आत्ता पंचवीस कॅरेट निघते आता.
पंचवीस कॅरेट मध्ये सर किती झाली, किती किलो झाले?
पंचवीस अडीचशे आणि वरती एक तेरा पंचवीस पंच्याहत्तर
पंचवीस आणि
पंच्याहत्तर किलो आहे की नाही? सरासरी शंभर रुपये जर धरलं,
तीनशे पंचवीस किलो जास्त
तीनशे पंचवीस किलो होते.
तीनशे तीनशे किलो धरू सर आपण, तीनशे किलो धरला आणि हा शंभर रुपये धरला दर धरला तर किती तो किती रुपये झाले एका तोड्याचे?
हां, तीनशे
तीस हजार.
तीस हजार जास्त.
तीस हजार रुपये झाले. आणि दहा तोडे झाले तर
दहा तोडे जवळजवळ तीन लाखाच्या आसपास जाते.
तीन लाख रुपये झाले. आणि मागचे झालेले पन्नास हजार, म्हणजे साडेतीन लाख रुपये आपण किती दिवसात मिळतोय
ते आहे, ते पन्नास हजार आहे
पण सर
सर?
महिनाभरात.
म्हणते ते, पण आता कंडिशन बघून मला वाटत नाही की महिन्याभरात ह्याचं म्हणजे ह्याला काय होईल महिन्याभरात.
हा हा फक्त महिन्याच भरात चाललं असं नाही की हे आयुष्य वाढणारच आहे.
ह्याचं हे आपल्या डोक्यावर नेईल.
जास्त जास्त चालणार
आपण परत एखादं बाईट घेऊ त्याच्यात, ते साधारण आपलं आपण हे दिसणार नाही ह्या स्टेजला
बाईट घेतला बर,
एवढं नाही,
जाऊ शकतो.
ठीक ना.
आत्ता चालायला सुद्धा येत नाही.
म्हणजे त्यांनी आपला एक अंदाज सांगितलं की होऊ शकते.
अंदाज सांगितला, कमीत कमी अंदाज सांगितलेला आहे, जास्तीत जास्त आपण कोणाला सांगत नाही.
हा,
कमीत कमी जे काय आहे ते आपण साडेतीन ते चार लाख रुपये मिळवू शकतो ह्यातून, आहे की नाही?
मिळू शकतो.
असतील तर शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
हो, शेती श- शंभर टक्के परवडते.
किती एकर क्षेत्र आहे?
ती एक एकर.
एक एकरात चार लाख रुपये चार महिन्यात.
हम्म
आणि जर वर्षात हे जर दोनच पिके घेतली म्हणतो मी, दोनच पिके घेतली तर वर्षाला किती लाख रुपये झाले सर?
जवळजवळ आठ लाख रुपये.
आठ लाख रुपये झाले. आणि हे जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर तुम्ही एवढे पैसे मिळवू शकता का? हा, तिथं तुम्हाला बांध बंधन आहे, तिथं बंधन काय आहे काय?
नाही बंधन आहे नाही, इथं बंधन आहे.
तुम्ही फ्री आहे, आहे की नाही?
बरोबर आहे.
तुम्ही युट्यूबला किती व्हिडिओ बघितले असेल अंदाजे तरी पण?
व्हिडिओ भरपूर बघितले. म्हणजे आपलं जे पीक आहे, म्हणजे ऊसाचं म्हणा, पपईचं म्हणा, झेंडूचं म्हणा, जेवढे मी करणार आहे किंवा आपल्याकडे आहेत प्लॉट ते सगळे बघितले मी.
हां हां बर हां हां सगळे बघितले. त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळते?
शिकायला मिळते म्हणजे त्यांचा पण अनुभव असाच होता की डोस टाकल्यानंतर ग्रीप घेतली चांगली.
हां
म्हणजे जे तोडं दीड दीड महिन्यानंतर चालू होतात ते एका महिन्यातच चालू झाला प्लॉट.
हां म्हणजे पंधरा दिवस अर्ली आलेला आहे आणि उत्पादन पण वाढते,
अर्ली आलेला आहेत आणि अं, हे पण चांगला माल पण चांगला निघलेला आहे.
निघलेलं आहे. ते ते जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपल्या सध्या आपल्या प्रॅक्टिकलमध्ये घडते का आपल्यात?
हो,
तसं
डोस टाकल्यानंतर जे
जे काय फुल शेतकरी आहेत सर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
शंभर टक्के हे वैदिक वापरावं. आणि मेन म्हणजे आपलं पहिल्यापासून झालं नाही, जे बेसल डोस पहिला जर पडला असता लागण करताना तर ही अजून दिशा वेगळीच असते या प्लॉटची.
हां बर, वेगळीच झाली असती. आणि जे काय पाच दहा टक्के जे काय नैसर्गिक आपत्ती जी आलेली आहे ती सुद्धा आली नसती.
हां, ती सुद्धा हे झालं नसतं.
म्हणजे आपण शंभर टक्के वापरलेलं नाही
बरोबर. हे आता दिस आपण मी दिसलो नसतो असा प्लॉट झाला असता जर बेसल डोस पहिला पडला असता तर शंभर टक्के
एवढा झाला असता. एवढी ताकद आहे सर यात. म्हणजे सुरुवातीपासून वापरणं तितकंच महत्वाचं आहे.
तितकंच महत्वाचं.
आणि जे काही शेतकऱ्यांनी अगोदर वापरलेलं नाही त्यांनी मधनं सुद्धा वापरू शकतात.
हम्म वापरू शकतो मधनं कधीही वापरलं तर हे कामच चांगलंच काम करणार आहे.
म्हणजे ही टेक्नॉलॉजी कधीही कधीही वापरलं
खरं पहिल्यापासून वापरलं तर जे पहिल्यापासून जी ग्रोथ आहे ती थांबणार नाही.
करणार, हां हां थांबणार नाही.
हम्म.
तर तुम्हाला तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
अं, संपत पवार सर.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट वसडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ एक्क्याण्णव एकवीस झिरो नऊ. Shriram agro services, Wasadi.
वसगडे. Sir नमस्ते, तुम्ही पण शेतकरी आहे की नाही?
नमस्कार. हो,
तुम्ही यांची शेजारी आहे की नाही?
शेजारी.
तुम्हाला हे प्लॉट बघून काय वाटते?
मला हा प्लॉट बघून म्हणजे या लागण केल्यानंतर मी मी बी प- कायम झेंडू करतो, ह्याच वर्षी केलेलं नाही.
हां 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 हां
सगळ्यात महत्वाचं की मी आत्तापर्यंत यासनी जवळजवळ दोन महिने ओरडत होतो की लागण करायच्या आधी सांगत होतो की बेड सफाई करा.
बर
म्हणजे आम्ही काय करत होतो, सफाईवरती झेंडू लावून त्याला भर लावत होतो.
हां बर बर हां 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 बरोबर आहे. झेंडू हे भर लावतात सारखं.
हा भर लावतो.
बर हां,
मी ह्यासनी बऱ्याच वेळा म्हणलं, पण ह्यांच्या पावसामुळे ही जा
जर शक्य
शक्य झालं नाही, शक्य झालं नाही.
शक्य झालं नाही.
झालं नाही.
हां हां
आणि एक पाठीमागं महिन्या पाठीमागं सुद्धा प्लॉट असा म्हणावा असं काय हेच होत नव्हता. मग ह्या महिन्यातच हा प्लॉट ही झालेला आहे.
जुळा नव्हता. अगोदर अगोदर एक महिन्यापूर्वी म्हणजे एस सी टी वैदिक वापरण्या अगोदर
हा, ह्या प्लॉटचं मला गॅरंटी वाटत नव्हती.
हे प्लॉट टिकल आणि एवढा डेव्हलप होईल.
आणि सगळ्यात महत्वाचं की मी कायम झेंडू केलेला आहे, भर न लावता जर हाय असा माल आला तर पूर्ण असं झाडं कोलमडलेले असते, पण ह्यात कुठेही एक झाड असंही झालेलं दिसत
हां हां पडते सगळं, झाडच पडतंय. झाड का पडलं नाही माहिती आहे का सर त्याला? ह्याला पाहिजे ते खायला मिळाल्यावर ते झाड सोडून जाईल का हो?
नाही.
मी काय म्हणतो, माणूस घर सोडून कधी जातो?
ताकद आली त्याच्यात.
त्याला घरात काय खायला नाही मिळालं, त्याला चांगली वागणूक नाही मिळाली तर ते घर सोडून पळून जाणार आहे की नाही?
तर
हे पण माती ही त्या पिकाचं काय घर आहे, त्याला चांगलं खायला मिळालंय, ह्यांची अगदी पौष्टिक आहार मिळतोय त्याला ड्रिपनं, सॉइल चार्जर, मायक्रो चार्जर, हा आर एन पी एच दिलं, कृषामृत दिलं, हे जाईल का सर सोडून?
बरोबर.
नाही, आतापर्यंत माझं बघण्यात जे प्लॉट आहे असं एवढ्या मालाला असा प्लॉट उभा राहिलेला नाही.
हा, आणि बिन भर लावता आहे का?
बिनभर लाव भर लावलेलं नाही.
भर लावलेले काय पावसामुळे ते शक्यच नव्हतं इथं.
नाही, पावसामुळे शक्यच झालं नाही.
कारण आता गेल्या वर्षी माझा ह्याच दिवसात प्लॉट होता, तर मी भर लावून सुद्धा नंतर मला त्या का- काट्या लावून त्याला असं दोऱ्या बांधायची बारी आली, सपोर्ट द्यायला लागला.
हा हा सपोर्ट द्यायची गरज लागते. सपोर्ट का द्यायला लागते माहिती का? ज्याच्या पायात जीव नाही त्याला सपोर्ट द्यावा लागतो आहे का नाही? ह्या झाडात तर आता सर एवढं झाड उंच आले तर ह्याला काठी बिटी कुठं केलं ह्या प्लॉटमध्ये?
नाही नाही नाही, काही सुद्धा नाही.
एकही काठी कुठं उभा केलेली
आणि एक सुद्धा भर लागलेली नाहीये.
नाही.
मी सुद्धा ह्यासनी म्हणत होतो की हे प्लॉट असा झालाय, तुम्हाला असं करावं लागणार माझ्यासाठी, तुम्ही तयारी करा ती,
हा हम्म बर हा, का हो केली नाही
काठी
नाहीतर प्लॉट.
तुम्ही तयारी? साहेब सांगत होते करायला पाहिजे तुम्ही तयारी,
ते काय तेवढं हेच वाटना, परत
आहे की नाही? म्हणजे झाड
पडलेलंच दिसेना.
पडलेलं दिसेनाच आणि गरज वाटेना, मग परत मीच काय स्ट्रॉंग झालेले.
पडलंच नाही, ते झाड एवढे काय तरी काडी त्याची स्ट्रॉंग झालेली आहे की नाही? म्हणजे एस सी टी वैदिक जे आहे अगदी निसर्गासोबत काम करते, हे नैसर्गिक आहे.
हो,
राम सरांनी जी काय टेक्नॉलॉजी तयार केली ही नैसर्गिक तयार केली, निसर्ग निसर्गालाच साथ देणार, खरं खोटं आहे है की नाही?
नैसर्गिक. हो, बरोबर आहे.
आणि हे जर आणि हे जर सर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरली टेक्नॉलॉजी तर काय होईल वाटते तुम्हाला?
शंभर टक्के शेतकरी जो आता अडचणीत आहे खरोखर ह्या माध्यमातून तो खरोखर एक चांगल्या मार्गाला लागणार आहे.
हां
कारण की रासायनिकनं प्लॉट तर चाललेलेच आहेत, काय हे नाही, आणि ॲव्हरेज पण कमी चाललेलं आहे.
हां हां हां
हे कसं आहे, ह्यात थोडंसं रासायनिकपेक्षा जर तुम्ही ह्या वैदिककडे बघितला तर जमीन पण चांगली राहणार आहे, उत्पादन चांगलं निघणार आहे.
हम्म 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 हम्म
आणि जो आपण तोट्यात चालू आहे, कारण की शेतकरी काय करतोय, उचललं पैसे लावा ह्यात, आलेले पैसे ह्यातच जातात, हातात तर काय राहत नाही, तेच होतंय खरं.
जिकडे तिकडेच होते. ह्यात जगते कोण?
<clears throat> रोजगार एक आणि दुकानदार
रोजगार एक जगतात आणि दुकानदार एक जगतात.
दुकानदार.
हां, म्हणजे मग शेतकरी काय झाला हाय त्याच राहिलेलं आहे.
तेवढंच फक्त हे होतं, हा इथेच राहिलेलं आहे.
हां, मग हां
ते जर केलं, जर वैदिकची साथ मिळाली सगळ्यांना तर खरोखर जे खर्च आहे तो खर्च राहून आपल्याला चांगल्यापैकी पैसा राहणार आहे आणि शेतकऱ्याची डेव्हलपमेंट ही चांगली होणार.
मग तुम्ही म्हणाला की आठ लाख रुपये आपण सरासरी कमीत कमी अंदाज धरलेला एकरी एकरी बरं का सर, वर्षाचा अंदाज आपण आठ लाख रुपये धरतोय.
वर्षात हां एकरी. होय,
आठ लाख रुपये जर प्रत्येक शेतकऱ्याला जर प्रति एकर मिळायला लागली तर शेतकरी आत्महत्या करेल का हो?
नाही अजिबात
शासनापाशी पैसे मागेल का? मला सबसिडी द्या, मला हे द्या, मला नुकसान भरपाई द्या, आम्हाला ते काय काय जाहीर करा,
नाही, अजिबात नाही.
अनुदान.
आणि कर्जमाफी वगैरे नाही
अनुदान जाहीर करा, काय लय काय काय मागताय त्याला. शासनाला पैसे मागायची गरज राहणार नाही. उलट माझ्या मते शेतकरीच शासनाला पैसे देईल, आहे की नाही?
दिल. हो, अच्छा, एस सी टीमध्ये आहे तेवढी वैदिक.
एवढी सोबत येईल, एवढी ताकद एस सी टी वैदिकमध्ये सर आहे, आहे की नाही? Okay, thank you, best of luck sir.